श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात मुंबई जिल्ह्याचं वार्तापत्र. कोस्टल रोडचे 86% काम पूर्ण, 500 चौरस फुटाखालील घरांना करमाफी, नवीन मालमत्ता करवाढीला स्थगिती आणि मुंबई महापालिकेच्या विकास निधीचे वाटप या होत्या गेल्या महिन्याभरातल्या मुंबई जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती कळवली आहे आमचे वार्ताहर विष्णू सोनावणे यांनी. वरळी ते मरीन ड्राईव्ह दरम्यान 4 लेनच्या एका मार्गिकेचे लोकार्पण गेल्या सोमवारी 19 फेब्रुवारी रोजी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार होते, परंतु प्रधानमंत्री मोदी यांचा दौरा रद्द झाल्याने लोकार्पण सोहळा पुढे ढकलण्यात आला आहे. लोकार्पण पुढे ढकलल्याने पहिल्या टप्प्यातील थडानी जंक्शन वरळी 4 लेनच्या एका मार्गिकेचे 100% काम पूर्ण झाले असून एकूण प्रकल्पाचे 86% काम पूर्ण झाले आहे. मुंबईची वाहतूक कोंडी फोडण्यासाठी कोस्टल रोड प्रकल्पाचा शुभारंभ ऑक्टोबर 2018 मध्ये झाला. त्यानंतर मार्च 2020 मध्ये मुंबईत कोरोनाचा शिरकाव झाल्याने कोस्टल रोड प्रकल्पाचा वेग मंदावला होता. परंतु कोरोना आटोक्यात आल्यानंतर 2022 पासून कोस्टल रोड प्रकल्पाच्या कामाला गती आली आहे. आता या प्रकल्पाचं 86% काम पूर्ण झालंय. मरीन लाईन्स ते वरळी दरम्यान कोस्टल रोड प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्यातील काम अंतिम टप्प्यात आले आहे. आता मुंबई महापालिकेने दुसऱ्या टप्प्यातील वर्सोवा दहिसर कोस्टल रोड प्रकल्पाचे काम हाती घेतले जाणार आहे. मुंबई महापालिकेचा उत्पन्नाचा मुख्य स्रोत असलेला मालमत्ता कर मार्च 2023 ते जानेवारी 24 पर्यंत फक्त 863 कोटी रुपये वसूल करण्यात आला आहे. पुढील महिनाभरात 4500 कोटी रुपये वसूल करण्याचे लक्ष्य पालिका प्रशासनापुढे आहे. परंतु 500 चौरस फुटाखालील घरांना करमाफी, नवीन मालमत्ता करवाढीला स्थगिती यामुळे वसुलीचे लक्ष्य गाठणे पालिकेपुढे आव्हान आहे. जकात बंद झाल्यानंतर मालमत्ता कर हाच मुंबई महापालिकेच्या उत्पन्नाचा मुख्य स्रोत झाला आहे. कोरोना महामारी आणि त्यानंतर निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गेल्या 4 वर्षात पालिकेने मालमत्ता करात वाढ केलेली नाही. पालिकेच्या या निर्णयाला राज्य सरकारनेही मंजुरी दिली आहे. डिसेंबर महिन्यात ऑनलाईन पद्धतीने देयके वितरित करण्यास सुरुवात केली. मात्र ही 15 ते 20% वाढीची देयके असल्यामुळे त्यास राजकीय पक्षांकडून मोठ्या प्रमाणात विरोध झाला. त्यामुळे मालमत्ता कर वसुलीचे उद्दिष्ट गाठणे पालिकेसाठी अडथळ्यांची शर्यत ठरणार आहे. मुंबई महापालिकेच्या विकास निधीचे वाटप झाले. भाजपाच्या 5 आमदारांना तब्बल 147 कोटींचा निधी मंजूर करण्यात आला आहे. मात्र महाविकास आघाडीच्या आमदारांना निधी मिळालाच नाही. त्यामुळे महाविकास आघाडीच्या आमदारांची नाराजी वाढली आहे. मुंबई महापालिकेतील सर्वपक्षीय नगरसेवकांचा कार्यकाळ 7 मार्च रोजी संपुष्टात आला आणि मुंबई महापालिकेत 8 मार्चपासून प्रशासकीय राज्य आहे. प्रशासक म्हणून इक्बाल सिंह चहल पालिकेचा कारभार चालवत आहेत. परंतु राज्यात ज्या पक्षाची सत्ता त्या पक्षाचे मुंबई महापालिकेवर वर्चस्व असते.
निधी वाटपात दुजाभाव केला जात असल्याचा आरोप आता विरोधी पक्षाकडून होत आहे. यंदाच्या पावसाळ्यात उघड्या मेनहोलचा मुंबईला धोका आहे. उघडी मेनहोल संरक्षक जाळ्यांनी बंदिस्त करा असे आदेश मुंबई उच्च न्यायालयाने मुंबई महापालिकेला दिले होते. मात्र न्यायालयाच्या आदेशानंतर ही मलनिस्सारण आणि पर्जन्य विभागाच्या मिळून 1 लाख मॅनहोलपैकी फक्त 5674 मॅनहोल संरक्षक जाळ्यांनी बंदिस्त करण्यात आली आहेत. पालिकेने न्यायालयाच्या आदेशाची पायमल्ली केली असल्याचं दिसून आलं. मुंबईत पावसाळ्यात मॅनहोल अधिक धोकादायक ठरले आहेत. बॉम्बे रुग्णालयाचे डॉक्टर दीपक अमरापूरकर यांचा परळ येथील उघड्या मॅनहोलमध्ये पडून ऑगस्ट 2017मध्ये मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली होती. त्यानंतर उघड्या मॅनहोलचा प्रश्न ऐरणीवर आला आणि पालिकेवर टीकेची झोड उठली. मुंबई शहर आणि दोन्ही उपनगरात लॉट 12 अंतर्गत 77 सामुदायिक शौचालय बांधण्यास सुरुवात झाली आहे, तर 72 ठिकाणी शौचालय बांधणीचे आराखडे मंजूर करण्यात आले आहेत. मात्र पालिकेने दिलेल्या वेळेत काम पूर्ण न केल्यास संबंधित कंत्राटदाराला 5 लाखांपर्यंत दंड ठोठावा असे सक्त आदेश मुंबई महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त डॉक्टर सुधाकर शिंदे यांनी संबंधित विभागाला दिले आहेत. मुंबई उपनगरे जिल्हा पालकमंत्री मंगल प्रभात लोढा यांच्या आदेशानुसार पालिका क्षेत्रात सामुदायिक शौचालय बांधण्याला आता वेग येणार आहे. मुंबईत जलवाहिन्या सतत फुटत आहेत, त्यामुळे लाखो लिटर पाण्याची नासाडी होत आहे. हे टाळण्यासाठी आणि पाणी पुरवठ्यात सुधारणा करण्यासाठी कशेळी ते मुलुंड दरम्यान जलबोगदा बांधण्यात येणार आहे. त्यासाठी पालिका 350 कोटी रुपये खर्च करणार आहे. याबरोबरच मुंबई जिल्ह्याचं वार्तापत्र संपलं. वाचक स्वर अदिती बापट. हे वार्तापत्र आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केलं.